पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये तुला काय त्रास होत होता?
त्रास मला तिसऱ्या महिन्यात झाला होता खोकल्याचा.
खोकल्याचा. तर हे बघा, या असे पांढरे पांढरे डाग पडलेले, तर प्लीज हे डाग जाण्यासाठी काहीतरी क्रीम्स वगैरे सांगा आम्हाला, जेणेकरून हे डाग पूर्ण जातील. तर आम्ही दवाखान्यात जायचा विचार चालू आहे आमचा. आडोशाला का बरं बसली आहे का तू? कामं बघा काहीतरी तुमचे खूप.
काय काम? दोघी जणी दोन कामं करून घेतात आणि मला काही कामच नाही.
म्हणून मग सोडून टाका, झालं आता सोडून टाका.
ते आईने दिलं.
हे असं आहे बाबा, नागिनसाठी दिलं होतं. आता काय म्हणते तू? बोल बोल लवकर.
आता शांत झालं.
मला जे पप्पा शेका आहे, पप्पा शेका आहे, पप्पा शेका आहे. तुझं नाक, तुझे नाक. सकाळ सकाळी लिपस्टिक लावून बसली बघा. हे बा, दिसते तुम्हाला लिपस्टिक?
ती दाखवती बा.
हम्म, हे बा, लिपस्टिक आवडते तुला? हम्म, आवडते लावायला. हम्म, उभी राह. तर आता विषय असा झालेला आहे ना की आम्ही काय केलं माहिती का, म्हणजे माझ्याकडे पहिल्यापासून माईक होते, पण ते मी यूज करत नव्हतो. बट आता चला हे आणलंय बघा, हे तुम्हाला दिसणार नाही, हे बघा इकडे दिसतंय का, हे लावलंय बघा. तर आता माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत असेल आणि कोमलचा पण येत असेल. कोमलचं मंगळसूत्र पूर्ण उलटं झालेले आहे. कोमलला साडी घातलेली आहे,
नेसलेली.
पण ठीक आहे नाही का. बाहेरचं नॉईस पण तुम्हाला येत नसेल कदाचित, आमचा आवाज पूर्ण येतोय तुम्हाला. ओके ओके का?
हम्म.
तुमच्या चेहऱ्याचे डाग जास्त दिसत आहे जरा.
मग काय करावं?
मित्रांनो, आपल्या याच्यामध्ये कोणी डॉक्टर्स वगैरे कोणी असेल तर आम्हाला सजेस्ट करा बरं, कुठली क्रीम असते डाग जाण्यासाठी, because तुम्हाला डाग पण दाखवून देतो थांबा मी. हे बघा, या असे पांढरे पांढरे डाग पडलेले, तर प्लीज हे डाग जाण्यासाठी काहीतरी क्रीम्स वगैरे सांगा आम्हाला, जेणेकरून हे डाग पूर्ण जातील. तर आम्ही दवाखान्यात जायचा विचार चालू आहे आमचा. दवाखान्यात जावं का तुम्ही सजेस्ट करा मला सांगा बरं. ते कूलर का बरं ठेवलं? कूलर नेऊन ठेवणार नाही वरती तुम्ही?
नाही, ते दादांना लागतं ना. बिना ह्याचं पाण्याचं आहे.
काय सापडली इकडं? इकडं तू
सकाळी चहा करायला लागते काय आता? पोहे कर ना पप्पाला.
मला पोहे करते का?
आता म्हणत होते ना तुम्हाला.
हां, मग पोहे खाता पप्पा, पोहे खाता पोहे.
मग आता काय आलं?
काय माहिती, आण ना पोहे, आण ना मला.
परू काय आलं? आदू अय ह्यो व्हिडिओ झाला का म्हणून बोलत नाही काय माहिती.
तशीच आहे ती, तशीच झाली तिला काय झालंय काय माहिती बाबा.
पहा आता पहा.
आज तिच्या मम्मीनं साडी नेसली म्हणून तिला देखील साडी नेसायची इच्छा प्र तयार झाली, म्हणून ही साडी नेसण्याचा अट्टहास चालू आहे.
<laughs>
इकडे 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 तू तू माझ्याकडे इकडे, तू इकडे व्हिडिओ चालवायला कशी लांब लांब पळते तू.
व्हिडिओ
हा
नाही असे गाणे लागल्यावर बरंच नाचते टीव्हीवर ह्याच्यावर.
हा तुला मी आज शाळेत नाही. परी चल बरं, आवर बरं बाळा, जा शंभो घाल बरं कोमल, तुला आपल्या शाळेत नेऊया. शाळेत चालते ना तू? शाळेत जायचं ना? मस्त बॅग घेऊ, वॉटर बॅग, डब्बा. तुझी गाडी मॅगीवरच येऊन थांबती,
<laughs>
मॅगीवर चालू होती, मॅगीवरच थांबती. शाळेत येते का? चल बॅग आणून दे दुसरी, चालन का? येते का शाळेत?
पदर पदर घे पदर.
हे बघा, तर असा विषय आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही सांगणार आहे की कोमलला जे आहे ना की पहिल्या प्रेग्नेन्सी आणि दुसऱ्या प्रेग्नेन्सीमध्ये काय काय जाणवलंय ते आज पूर्णपणे डिस्कस करूया. कोमल जरा वरती बसली तर बरं होईल, किंवा इकडे बस किंवा तिकडे बस, जरा असं दूर कॅमेऱ्यामध्ये फ्रेममध्ये या तुम्ही. हाताला काय बांधलंय का तू?
ते आई नाही दिलं.
मला सोडून टाका, झालं आता काढून टाका. हे असं आहे बाबा, नागिनसाठी दिलं होतं. कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण सगळीकडून आतमध्ये येतो ना त्यावेळेस आपण काय करतो माहिती आहे का, वेगवेगळे रस्ते शोधत असतो की असा तसं प्रॉब्लेम. आम्ही आज सकाळी लवकर व्हिडिओ बनवतोय आणि रोहिणी तिचे सगळे काम आवरत आहे, त्यामुळे ती काही व्हिडिओ तुम्हाला दिसणार नाही, नाही का? हां, सोडायला चार घंटे लागणार आहे.
ते वल्ल झालं ना आता आंघोळी.
पडशील बरं बाळा. म्यावाली का? म्यावला दूध दे ना मग जरा, जाय ना, जाय वाटीत दूध आण, जाय पळ, आईला म्हण दूध दे पण वाटीत, जाय माऊसाठी. खाली ओढून घेऊन त्याला, निघून जाते हातातून. गाठीने सोडायचं किती अट्टा असे तुझा. हो
हं?
खाली का चालले जाईन ते,
नाही ना हो, दोन्ही गाठ नाही सारखंच बांध.
असं खाली वड त्याला, ते निघून जातं बाहेर तसंच.
आवळ बांधलेली
काय आवळ बांधलं होती काय नाही कोमल,
पहा ना मग निशान कसे बदले. ओलंय म्हणून ते हे नाही तर मग
केव्हाच सांगायला मी तुला, निघलं का नाही? निघलं का नाही सांग.
निघ.
तर सांग तुझा पहिल्याचा अनुभव आणि आताचा अनुभव. पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये तुला काय त्रास होत होता?
त्रास मला तिसऱ्या महिन्यात झाला होता खोकल्याचा,
खोकल्याचा. या महिन्यात?
म्हणजे पंधरा वीस दिवस होता. असं वाटतं कोरोनाचे असंच झालं होतं.
आणि हो, कोमल दोन्ही लस घेतलेला नाहीये. या प्रेग्नेन्सीमध्ये काय त्रास होतोय?
यामध्ये जेवण नाही गेलं पहिले तीन महिने.
हां, नंतर
नंतर आता पाणीपुरी बंद, ज्या आवडते वस्तू त्या सगळ्या बंद आहे खायच्या,
ओके.
म्हणजे खाऊशीच नाही वाटत त्याला.
त्रास त्रास काय होतोय? खायच्या गोष्टीत येऊ आपण, पण त्रास काय होतोय?
त्रास काय नाही, फक्त तेवढं जेवण नव्हतं जात तीन चार महिने, बाकी आता जातं जेवण व्यवस्थित.
बाकी अजून?
बाकी काय नाही, एवढं काय नाही.
Okay, good morning.
Good morning.
आवरले कामं?
नाही.
नाही आवरले?
अहो, दिवसभर आवरत नाही.
रोहिणी एक मिनिट थांब. ते सगळेजण विचारतात की रोहिणी नुसतं वरतून खाली या घरात जाते त्या घरात जाते, थांबतच का नाही तू?
वरती का आंघोळीला का पाणी देते, कपडे काढते.
थोडं हळूहळू जात जाय, धडपड करू नको जास्त.
हम्म.
हो.
हां, तर इकडे रोहिणी कोमल आहे बसलेली. ए काय तुझं? हां, काकू आहे ना आपली?
मग साडी काढते, काकी साडी काढते नाही.
नाही, काकू कशी साडी घालीन? तुझी मम्मीने घातली ना तुझ्या? मग तुझी काय बळजबरी का सगळ्यांना? घरातली महाराणी दादागिरी करू राहिली ती. हां, तर आपण परत येऊया
हे काय आहे?
काय नाही, देवाचं, जय बाप्पाचं.
आपल्या विषयावर. चला, आणि आता राहिला प्रश्न खायचा. तुम्हाला पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये काय खा खावंसं वाटत होतं?
म्हणजे तिखट पदार्थ जास्त खाऊशी वाटत.
जास्त खावंसं वाटत होते. ओके, आणि या प्रेग्नेन्सीमध्ये?
गोड चालू आहे हळूहळू, म्हणजे जास्त पण नाही, कारण गोड याने मला पित्त होतं. खाऊशी वाटतं पण मी खात नाही जादा गोड पदार्थ.
ओके,
हम्म.
काय करायची? आंघोळ का?
शंभो करायचे काकाची होऊन देईन मग करणं. हं? त्यावर साडी निघता. हम्म.
परी शाळेत जाणार आहेस का तू?
अंगणवाडीत जाय ना पोरगी लवकर, तुम्ही शाळेत जाऊन
प्ले ग्रुपमध्ये बसल ना ती.
नको लेकरं.
बघूया आता. तर तिला असं काही खावायचं मन होत होतं. परत पहिल्या प्रेग्नेन्सीमध्ये तुला कामात जीवार यायचं ना, आता पण तुला जीवारच येते. याच्यावर तुला काय म्हणायचंय?
<laughs> दरवेळेस जीवारच येतं. <laughs>
कशामुळे येतंय? आता सगळे सबस्क्रायबर तर म्हणतेच आणि तू पण म्हणते की तुला जीवार येतं, कशामुळे येतं सांग. आली मटकन.
पहिले करत होते मी.
आता इकडे बघा, हिला केस नाही का त्या आरशासमोर पण विचारता आले असते, पण हिला कॅमेरासमोर येऊन विचारायचंय.
<laughs>
म्हणजे कितीच लेकराला कळतंय. तुम्ही विचार करा, इथे येऊन माझ्यासमोर येऊन बरोबर कॅमेरा जिथं आहे तिथं येऊन विचारायली केस.
पाहता लय मोठे केस आहे आमचे.
हम्म, असे झुपकेदार केस आहे, खाली वर करती
<laughs> होय ना, तसे मोठे झाल्यावर होईल कुरळे.
मटकेल. हा, तर कामाचं कसं काय जीवार येतंय तुम्हाला?
कामच का जीवावर येतं, जेव्हा टाइमशीर काम होतं मग का जीवावर येतं.
हां, तर मला एक जण असे म्हटले की दादा कोमल जेव्हा काम करत असेल ना तेव्हा व्हिडिओ घे, म्हणजे सगळ्यांना कळेल की बाबा कोमल काम करते. पण तू जेव्हा काम करतो, तू जेव्हा काम करते तेव्हा मी दुकानात असतो.
करता काय मग?
हां, याचा एकच उपाय आहे की तू तुझे व्हिडिओ शूट कर चांगले.
मी काम करत असताना कोण धरल कॅमेरा?
झालं झालं तुझं डोकं विजून, चल लांब होय, चल दूर वय, चल तिकडे जाऊन बस. विचार आता, डोकं विजरायला चालली, आंघोळ नाही केली, काय नाही केली.
केस थोडी धुवायचे आज आम्ही, दररोज नाही धुत केस.
हां, komal chi last delivery तुम्हाला माहिती असेल की नगरला झाली होती. आणि कोमल किती महिन्यात गेली कोमल तू?
नवव्या
तर यावेळेस किती महिन्यात जाणार आहेस?
डिलिव्हरी झाल्यावर.
डिलिव्हरी झालं काय? डिलिव्हरी तिकडे आहे ना तुझी,
नाही इथं
इथं कसं काय?
इथंच आहे आम्ही.
कोणी निर्णय घेतलाय?
परीच्या पप्पांनी.
माझ्या मी तर काही बोललो नाही बाबा.
घालायची ना, थांब ना, घालायची.
मम्मी जीवेने घालून देते काय?
तू घालती?
स्वतःच्या केसाचा पापुद्रा केलाय. हां जा,
जिट्टू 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 बांधायचा म्हणते.
जिथे घालते का? हां, तर असं काय आहे. आणि कोमल डिलिव्हरी इथंच होणार आहे, कुठल्या दवाखान्यात होणार ते पण तुम्हाला सांगणार आहे. बाकी मी गेलो होतो पाच सहा दिवस बाहेर, त्यावेळेमध्ये कोमल दोनच व्हिडिओ अक्षरशः शूट केलेत आणि त्यामध्ये पण खूप जोरजोरात ओरडली. ज्या लोकांचे कानं दुखले असेल त्यांना मी सॉरी म्हणतोय,
बापरे.
खरंच दुखले असतील कोमल. गणित अजून तो फेसबुकला व्हिडिओ केला नाही, फेसबुकला तुला माहिती आहे किती प्रेम करतात लोक आपल्यावर, हो की नाही? आणि आता प्र असा झालेला विषय की तुम्हाला कोमलचा आवाज स्पष्ट ऐकू येईल.
माहिती आहे.
मी एकदम सायलेंटली एकदम नॉर्मल बोलतोय तरी देखील तुम्हाला माझा आवाज स्पष्ट येत असेल, नाही का? आडोशाला का बरं बसली आहे का तू?
काय करू?
कामं बघा काहीतरी तुमचे खूप,
काय काम? दोघी जणी दोन कामं करून घेतात आणि मला काही कामच नाही.
म्हणून आडोशाला बसली का? का ग कोमल,
तिकडं ठेव.
परीचं पोट दुखायला ग आई.
शी आली.
पोट नाही दुखायला. काय खायचंय तुला?
मग काय दुखतंय
भूक लागली का? हा, काय खायचं सांग ना मग
कोमल?
आम्हाला.
तिचं पोट दुखतंय आणि तू म्हणते काय खायचं?
डेट्स काल तर शिकली, कशाने पोट दुखन तिचं? काही बोलता पोट दुखत.
ती म्हणायला लागली मम्मी पोट दुखायला, मम्मी पोट दुखायला. तिला काय येड लागलं का म्हणायला मग?
तिला जायचं असं मग वरती आंघोळ करायला.
काल कुठं केली कोमल?
परवा संध्याकाळी गेलती ना मग.
हा मग तीन दिवस झालेच ना असे.
तीन दिवस नाही, एक दिवसच झाला कालचा.
नुसतं रडती, नुसतं रडती, काय करू सांगायला हिला. मी तो हॉर्नबिल पक्षी पण दिला होता खेळायला. तुला ती दिली नव्हती खेळायला बा? चिव दिली नव्हती? चिव दिली ती का नाही सांग? नव्हती दिली का चिव? चिव देऊ का?
गरमी होती बाई, तरी पाऊस पडा.
चिव देऊ का तुला? चल, चिव झोपली का? पप्पी दे मला. चहा पिते की चिव? बरं बरं, पप्पी दे, पप्पी दे, पप्पी पप्पी दे पहिले. घरात जायचं म्हणती चिव, चहा पिती का ग? तिला चहा प्यायचा आता कसं?
चहा पिली ना परवा, आत्ताच पिली ना तू.
हा का, ती सायकल कोण ठेवली वरती? आपली सायकल कोणी वरती ठेवली? हे बघा किती वाजले, दहाला अजून वीस मिनिटं कमी आहे. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये दहा वाजता मी दुकानात जातो आणि मला आवरायचं आहे. तिला काय पाहिजे विचार. इकडचं घर आणि तिकडचं घर जायचं का? तिकडचं घर जायचं का? हं, चल मग मी नेतो ना तुला. तीन रूम आहेत, तिकडच्या घरात जायचं म्हणते, किती अवघड आहे. घे का इकडल्या घरात म्हणायला लागली ती. आणले, बापरे माझे सगळे कपडे इस्त्री करून आणले माझ्या बायकोनं. वाव
आईने नेलं ना.
नाईस.
सगळ्यांचे कपडे आहेत तिघांचे.
तर चला आता आम्ही जातोय दुकानामध्ये. बाकी तुमचे काही प्रश्न असतील, तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला विचारू शकता.
हा
आम्ही भेटू तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.
शिरा करू?
तोपर्यंत काळजी घ्या आणि सगळ्यांना बाय बाय.
चल मग, चल शिरा करते तुला, चल.